हॅलो गाईस, तर आता आम्ही चाललो आहोत बकासूर आणि मथुरला भेटायला भिवंडीला आणि आम्हाला लागली आहे ट्रॅफिक. तर गाईज, आता आम्ही दोन तासाचा प्रवास करून पोहोचणार आहोत दोन मिनिटात ग्राउंडवर आणि तिथे येणारे मथुर आणि बकासूर. तर बघूया कोण बघायला भेटतो आम्हाला आज. खूप ट्रॅफिक लागली होती आम्हाला. हा बघा तलाव.
प्रत्येकाच्या मनामध्ये राज्य गाजवलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त फॉलोअर्स मिळवणारा हा बकासूर सरपंच. मॅक द्या ना, मॅक आणला का मॅक? आणि आमचे रणजित भाऊ या इकडे, रणजित भाऊ या. ते बंधू मित्र रणजित दादा बनसोडे यांचं आगमन झालेलं आहे. रणजित सर या, एक जरा माईकची एक माईक द्या दादा, मोहन दादा माईक द्या. हॅलो, एक माईक द्या ना. या, या सर.
सर्वांना विनंती आहे. हे सर्वांनी हे कृपया करून सर्वांनी खाली स्टेजच्या.
वेळ करिता हो मॅक आणला का? हो माईक द्या ना मला, माईक आणला का मॅक? हो मयूर भाऊ घ्या की बांधून तिकडं, तिथं मॅक आला की. प्लीज सगळ्यांनी खाली उतरा प्लीज.
सर्वांना विनंती.
हॅलो, या ठिकाणी आयोजकांतर्फे सर्वांना एक नम्रतेची सूचना केली जाते.
एक केसरी झाला हा आपला लाडका बकासूर, मास्तरांचा मेव्या आणि बकासूर पाहिला. जरा जोरदार टाळ्या उद्या. पहिली थार जिंकणारा बकासूर आहे. त्याच्यानंतर थार आपण पुन्हा बघितल्या. त्याच्यानंतर चौथं मैदान कोरेगाव आदत आदत केसरीचं मैदान झालं. सर्जा पाहिला, सर्जासोबत बकासूर, पुन्हा चौथ्यांदा हिंद केसरी, त्याच्यानंतर पाचव्यांदा हिंद केसरी पेडगावचं मैदान. हॅलो हॅलो, घ्या गती घ्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, बिंजोडची महत्वपूर्ण गाडी सुटल्या.
तुम्ही आता बिंदूर सांगितलं, आमचा थोडासा भाग तिकडे फायनल आहे.
चालेल तरी चालेल.
तर तुम्ही आता रुस्तम हिंद केसरी सांगितलं, रुस्तम हिंद केसरीची रुस्तम हिंद केसरीचा फायनल सुटला आणि लढत चालली. सात गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण बाजी मार- पहिला थार मानकरी कोण होणार काही क्षणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार. सुंदर अशी गाडी पळते.
सुंदर गाडी पळते मैदानाच्या आतमध्ये. बक्या पळतो, बक्या सोबत, बक्या सोबत पळतोय.
ज्या बैलाने या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, सव्वा कोटी रुपयाचा महिन्या आणि बकासूर पळतोय. शेवटच्या क्षणाला बाजी मारली बकासूरनं आणि थारचा मानकरी ठरला.
जोरदार टाळ्या होऊ द्या. Thank you so much Bansode sir. चला आपण आता मोहित शेठचा सन्मान सत्कार, आमच्या बनसोड सरांचा सन्मान सत्कार जो आहे तो आपण इकडे कव्हर करू.
काय बघत नाही, पण महेश पाटील आमचा नेहमी सांगतो का बकासूर हा देव आहे आणि खरोखरच या क्रीडा नगरीमध्ये देवाचा नंदी आलेला आहे. त्याबद्दल एक बार जोरदार ताली होता. आणि हा जो बैल आहे त्याची मी तुम्हाला एकच खासी सांगतो का कधीच त्यांनी गर्व केला नाही, का त्याच्या मामानी केला ना मोहित शेट्टी केला. हा नंदी फक्त लढला तो आपल्या मातीसाठी लढला आणि मातीसाठी लढल्यानंतर आज आपण आपल्या भिवंडी नगरीत आज इथं बकासूर आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून आपण वाट बघत होतो का येणार की नाही, येणार येणार की नाही.
बघा कंटिन्यू प्रवास करून एक्झॅक्ट इथपर्यंत बकासूर समोरून प्लीज, समोरून प्लीज,
चला मैदान खाली करा प्लीज. चला मैदान खाली करा प्लीज. या ठिकाणी सामन्याला सुरुवात होत आहे.
समोरून प्लीज आपण लवकरात लवकर जागा रिकामी करा, मोकळी करा, नम्रतेची विनंती आहे.
काही आता बकासूरचे फॅन खूप आले आहेत आणि आम्हाला काय बकासूरला फोटो काढायला भेटला नाही.
टेलिव्हिजन सेट वरती तुम्हाला पाहायला मिळतोय.
मैदान खाली करा, सगळ्यांना विनंती आहे. ज्या टीमची फिल्डिंग आहे त्या टीमने फिल्डिंग सेट करायची आहे. बाकी सगळ्यांना विनंती की आपण मैदान
काढण्याची संधी या ठिकाणी दिली जाईल.
बघा, थोडं सहकार्य करा. सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे. सर्वांना विनंती आहे की आता जरा बैलांना थोडं रिलॅक्स होऊ द्या.
बकासूरला भेटून आम्ही आता निघालो आहोत घरी जायला.
मामा कधी येतो का? हा?
आता आम्ही चाललो आहोत घरी. बकासूरची भेट झाली आहे आणि आम्ही निघालो आहोत आता घरी जायला.